पंचांगानुसार दत्त जयंती ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते. तिथी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर शनिवार दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर रविवार रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून उदय तिथीनुसार यावर्षी दत्तात्रय जयंती उत्सव चौदा डिसेंबर शनिवार रोजी साजरा केला जाईल. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे चोवीस गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. तज्ज्ञांच्या मते संध्याकाळी भगवान दत्तात्रयांची पूजा करण्याची परंपरा आहे. पौर्णिमा महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीचा दिवस खूप खास आहे, ज्याचा थेट संबंध देवी देवतांशी आहे. या दिवशी दान करणे आणि स्नान करणे शुभ मानले जाते. पौर्णिमा तिथीचा संबंध चंद्राशीही आहे. चंद्राव्यतिरिक्त मार्गशीर्ष पौर्णिमा ही भगवान दत्तात्रयांशी संबंधित आहे. भगवान दत्तात्रयांची उपासना केल्याने माणसाच्या घरात आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आणि वैभव इत्यादींचा वास होतो. दत्त जयंतीच्या दिवशी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, भगवान भोलेनाथ आणि चंद्रदेव यांच्यासोबत भगवान दत्तात्रयांची पूजा करणे शुभ मानले जाते. दत्त जयंती महत्त्व. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रयांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रयामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शनही मिळते असे देखील मानले जाते. गुरुदेवांची पूजा कशी करावी? दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, पूजेचे ठिकाण स्वच्छ करावे, गुरुदेव दत्तांची मूर्ती पाटावर स्थापित करावी, त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा, तुपाचा दीप प्रज्वलित करून दत्त भगवानांना फुलांचा हार आणि गोडाचा प्रसाद अर्पण करावा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी त्यांना तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी. गरजूंना काहीतरी दान करा, याने पूजा सफळ होते अशी मान्यता आहे. जय जय राम कृष्ण हरी.